रामकथेमध्ये वेळोवेळी आपल्याला आपल्या आयुष्यात मार्गदर्शन करणारे अनेक प्रसंग घडतात. आपण आपल्या आयुष्यामध्ये कळत न कळत अशा अनंत चुका करत असतो, ज्या चुकांमधून आपण आपल्या नातेसंबंधावर, आपल्या व्यवसायामध्ये, आपल्या मित्रपरिवारासोबत किंवा आपल्या अगदी शालेय जीवनात सुद्धा किंवा आपल्या महाविद्यालयीन जीवनात सुद्धा जी तरुण पिढी चुकत असते प्रत्येक वेळेस, या तरुण पिढीनं या रामायणामधून किंवा महाभारतामधून असे जे आपले हे महाकाव्य आहेत याच्यामधनं आपल्याला अनेक प्रकारचे जीवनात उपयोगी पडणारे असे बहुमोल संदेश आपल्याला मिळत असतात. आपण अनेक वेळेला सायकोलॉजिकली म्हणजे मानसिकदृष्ट्या जेव्हा विचार करतो त्यावेळेला देखील हे अशा प्रकारचे ग्रंथ हे आपल्याला ह्या मानसिक अवस्थेतून बाहेर काढण्यासाठी देखील पुरेसे लाभदायक ठरतात. नेमकं होत काय असतं आपल्या जीवनाच्या प्रसंगांमध्ये की आपल्याला राग, लोभ, मोह, माया, मत्सर, द्वेष अशा प्रकारचे अहंकार, अशा प्रकारचे जे अवगुण आपल्या शरीरामध्ये किंवा आपल्या मनामध्ये साचलेले असतात, यांचा योग्य त्या वेळी योग्य त्या प्रकारे जर आपण विल्हेवाट नाही लावली किंवा यांना योग्य दिशेने जर आपण नाही घेऊन जाऊ शकलो तर ह्या गोष्टी आपल्याला अतिशय हानिकारक अशा ठरत असतात. असं म्हणतात की तुमच्यामध्ये नीच प्रवृत्ती, खोटेपणा, दुर्गुण आणि अहंकार अशा जर गोष्टी अगोदरच असतील तुमच्या स्वभावामध्ये, तुमच्या शरीरामध्ये, तर तुम्हाला इतर कोणतेही शत्रू तयार करण्याची गरज नाही, कारण हेच तुमचे शत्रू होतील. अशाच प्रकारचा रावण होता जे विद्वत्तेमध्ये गुणवान होता, संगीतामध्ये निपुण होता, भाषेमध्ये निपुण होता, अगदी अक्षरशः सैन्यांमध्ये, पैशांमध्ये म्हणजे त्याच्या संपत्तीमध्ये, शक्तीमध्ये अतिशय बलवान होता. परंतु काही अवगुण त्याच्या जे शरीरामध्ये होते, त्याच्या मनात जे होते, त्याच्यातला मुख्य अवगुण म्हणजे अहंकार. जेव्हा श्रीरामांना असं विचारलं गेलं की तुम्ही रावणाचा वध केला का, त्याला मारलं का, तर तेव्हा श्रीरामांनी सांगितलं की मी रावणाला मारलं नाही, तर रावणाला त्याच्या मी न मारलं. बघा, रावणाचा मी म्हणजे त्याचा मीपणा, त्याचा अहंकार. आपण आपल्या नातेसंबंधामध्ये अनेक वेळेला हा अहंकार नको तेवढ्या प्रमाणामध्ये जपत असतो. आजकालच्या आपल्या हिंदी पिक्चर्समध्ये सुद्धा असे डायलॉग फेमस असतात की कुछ भी करने का था लेकिन ईगो हर्ट नहीं करने का था. म्हणजे अशा प्रकारे जर तुम्ही इगो हर्ट केलात तर तुमचा मी विनाश करेल. मग हा इगो किती जपायचा असतो, याचा आपल्या शरीरावर, आपल्या मनावर ह्या इगोचं आक्रमण होऊ दिलं आपण. जसं आहाराच्या बाबतीत आपण बोलतो की जीभ म्हणजे आपली जी जिव्हा टंग असते, ह्या जीभला आपण आपल्या शरीराचं खरं तर चौकीदार म्हणजे आपल्या शरीराचा राखणदार केलं पाहिजे, आपल्या शरीराचा चौकीदार असला पाहिजे. चौकीदाराचं काम काय असतं की जर कोणी माणूस येणार असेल, कोणी अनोळखी किंवा कोणी पाहुणा येणार असेल तर त्या बाबतीत आपल्याला सूचना देणे, जागृत करणे. परंतु आपण आपल्या जिभेला मालक करतो आणि आपला स्वतःवरचा ताबा सुटून आपल्या जिभेवरचा देखील ताबा आपल्याला जीभ आपल्या शरीराचा ताबा घेत असते. काय खावं क न खा काय न खावं हे आपलं बुद्धी ठरवण्यापेक्षा जीभ ठरवत असते. अशाच प्रकारचं अहंकाराचं देखील रूपांतर होत असतं. हा जो अहंकार असतो हा आपल्यावर एवढा हावी होत असतो की तो आपल्याला आपल्यामधले चांगले गुण प्रत्येक वेळेस दाबून ठेवत असतो, त्यांना बाहेर येऊ देत नाही आणि आपल्यामधल्या वाईट गुणांना म्हणजे आपल्यामधल्या असलेल्या अहम भावनेला, आपल्या इगोला प्रत्येक वेळेस प्रत्येक कारणाला समोर आणत असतो. हा अहंकार स्वतःचं नुकसान तर करतोच, परंतु इतरांचं देखील आपल्या समोरच्यांचं नुकसान करून ठेवत असतो. ह्या अहंकारांमुळेच अनेक कुटुंब विभक्त झालेले दिसतात, अनेक बिझनेसेस कोलमडलेले दिसतात. अहंकाराची भावना ही प्रत्येक वेळेस घातकच ठरत असते. स्वतःबद्दल स्वानुभाव असावा, स्वतःबद्दल स्वाभिमान देखील असावा, परंतु ह्या स्वाभिमानाचं रूपांतर अहंकारात नाही झालं पाहिजे. तुम्ही स्वतःला ग्रेट समजत असताल, हुशार समजत असताल तर या गोष्टी ठीक आहेत, परंतु त्याच वेळेला समोरची व्यक्ती नीच आहे किंवा समोरची व्यक्ती हुशार नाही आहे असं समजणं हे तितकंच मूर्खपणाचं लक्षण ठरतं. या रामकथेमधले अहंकाराचे दोन प्रमुख उदाहरणं आपल्या समोर सांगतो. एक एक उदाहरण म्हणजे भगवान परशुरामांचं. परशुरामांमध्ये देखील अफाट आणि प्रचंड अशी शक्ती होती, विद्या होती, परंतु अहंकार देखील होता, राग देखील होता. जेव्हा सीता स्वयंवराच्या वेळे वेळेस श्रीरामांनी शिवधनुष्यावर प्रत्यंचा चढवताना शिवधनुष्य तुटल्या गेलं, त्यावेळेस त्याचा ध्वनी हा परशुरामांना ऐकण्यात आला, त्यांच्या त्यांना ऐकू गेला तो ध्वनी. तो ध्वनी ऐकून परशुराम अतिशय क्रोधित झाले, चिडले आणि ते तात्काळ जनकाच्या दरबारामध्ये आले आणि परशुरामांनी तिथे असा प्रश्न केला की हे शिवधनुष्य जे माझे आराध्य दैवत श्री शंकर आहेत यांचं शिवधनुष्य कोणी तोडलं, त्याला माझ्या प्रत्यक्षपणे माझ्या समोर करा, नाहीतर मी सर्वांचा वध करेल. जनकाला सांगितलं की तुझं राज्य पूर्णपणे नष्ट करून टाकेल. त्यावेळेस त्यांचा तो क्रोध पाहून त्यांना लक्ष्मणाने थोडंसं अजूनच विचार करायला भाग पाडलं की तुम्हाला असला राग शोभत नाहीये, तुम्ही फार रागीटपणा करतात आणि तुम्ही तुमच्या शौर्याच्या गोष्टी का सांगत आहात. बघा, काही लोकांना सवय असते, मी हे केलं, मी ते केलं, मी अमुक आहे, मी तमुक आहे, मला फार येतं, माझं एवढं आहे, माझं तेवढं आहे. या गोष्टी जेव्हा तो सांगत असतो त्या प्रत्येक गोष्टीतनं, प्रत्येक उदाहरणातनं, त्याच्या प्रत्येक बोलण्यातल्या शब्दातनं त्याचा मीपणा बाहेर पडत असतो.
तेव्हा परशुरामांनी जेव्हा सांगायला चालू केलं की मी पृथ्वी अनेक वेळा क्षत्रियांपासून नष्ट केलेली आहे, मुक्त केलेली आहे, मला राग हा सहन होत नाही, अशा प्रकारे जेव्हा त्यांनी स्वतःचेच महती सांगायला सुरुवात केली, त्याच वेळेस लक्ष्मणांनी त्यांना सांगितलं की शूर पुरुष असे आपली स्वतःची महती सांगत नसतात. तुम्हाला जर माझ्या तुम्ही आत्ताच अवहेलना माझ्या भावाची केलेली आहे, प्रभू श्री रामांची केलेली आहे, माझ्यासमोर तुम्ही त्यांना म्हटलेलं आहात की मृत्यूदंड देईल, त्यासाठी तुम्हाला माझ्यासोबत युद्ध करावं लागेल. त्यावेळेस श्रीरामांनी लक्ष्मणांना थांबवलं आणि श्रीरामांनी अतिशय नम्रपणे परशुरामांना सांगितलं की मीच तर तुमचा दास आहे, तुमचा भक्त आहे, तुम्ही मला ओळखण्यात चूक करत आहात. विचार करा की जो कोणी शिवधनुष्य तोडू शकतो हा तुमचाच कोणीतरी दास असला पाहिजे. त्यावेळेस देखील परशुरामांना खात्री नाही पटली. तेव्हा परशुरामांनी श्रीरामांना सांगितलं की माझ्याकडे विष्णूने दिलेला हा धनुष्य आहे, हा वैष्णव धनुष्य आहे विष्णूने दिलेला, याच्यावर जर तू हा बाण संधान करू शकलास, हा बाण जर याच्यावर लावू शकलास तर मी समजेल की खरंच हा धनुष्य तोडणारा तूच योग्य व्यक्ती आहेस. त्यावेळेस श्रीरामांनी तो वैष्णव बाण धनुष्यावर चढवला आणि मग त्यावेळेस परशुरामांना समजलं की आपण परशुराम जरी असतो तरी हे समोरचे प्रत्यक्ष राम आहेत, साक्षात विष्णूचा अवतार आहे. त्यावेळेस परशुरामांमधला अहंकारपणा निघून गेला. श्रीरामांनी सांगितलं हा वैष्णव बाण खाली जात नाही, रिकामा जाणार नाही. सांगा, मी तर तुम्हाला नाही मारू शकत, परंतु या बाणाला खाली नाही जाऊ जाऊ शकत, तर या बाणांनी काय करायचं? दोन पर्याय त्यांनी त्यांच्या समोर ठेवले. अतिशय चांगलं उदाहरण आहे हे. दोन पर्याय कोणते? तर पहिला पर्याय, या बाणांनी मी तुमच्या आवागमन करण्याच्या शक्तीला, जी की मनाच्या गतीपेक्षाही श्रेष्ठ आहे, जास्त आहे, तुमच्या येण्या जाण्याच्या शक्तीला नष्ट करू शकतो. किंवा दुसरं, मी या बाणाने तुमचा जेवढं काय तुम्ही पुण्य कमवलेलं आहे, पुण्यलोक निर्माण केलेला आहे, त्याला नष्ट करू शकतो. सांगा दोन्हीपैकी काय करू? तेव्हा श्री परशुरामांनी सांगितलं की तुम्ही माझ्या आवागमन करण्याच्या शक्तीला नष्ट करू नका, कारण जेव्हा मी पृथ्वी ही क्षत्रिय मुक्त केली होती तेव्हा मी माझ्या गुरूंना ही पृथ्वी दान केली होती आणि त्यांनी मला सांगितलं होतं की तू यापुढे या पृथ्वीवर राहायचं नाही. त्यामुळं मी रात्रीच्या वेळेला कधीच पृथ्वीवर राहत नाही. मला यासाठी महेंद्रगिरी पर्वतावर जावं लागतं, महेंद्र पर्वतावर जावं लागतं आणि त्यासाठी मला या मनाच्या शक्तीचा, चालण्या जाण्या येण्याच्या शक्तीचा उपयोग होईल. त्यामुळे तुम्ही माझे जे कमवलेले पुण्यलोक आहेत ते नष्ट करा, जेणेकरून यामधून माझा राग आणि माझा अहंकार नष्ट होईल. म्हणजे या अहंकारामुळे देखील किती मोठ्या त्यांना यातना झाल्या होत्या आणि प्रभू रामांनी कशा प्रकारे त्याचा अहंकार, त्यांचा अहंकार नष्ट केला. दुसरं अजून एक चांगलं उदाहरण म्हणजे रावणाचं उदाहरण देता येईल. रावण हा अतिशय शूर, संपत्तीने श्रेष्ठ, सैन्यामध्ये श्रेष्ठ, विद्वत्तेत गुणवान, भाषेवर प्रभुत्व अशा अनेक गोष्टीमध्ये निपुण होता. परंतु त्याच्यामध्ये सुद्धा काही अवगुण होते. त्यातला महत्त्वाचा अवगुण म्हणजे त्याचा अहंकार.
हा रावणाचा अहंकार त्याला वेळोवेळी इतरांपेक्षा श्रेष्ठ आहे आणि तो कसा श्रेष्ठ आहे हे सांगायला भाग पाडत होता. याच अहंकाराचं रूपांतर त्याच्या मृत्यूमध्ये झालं, त्याच्या वध वधामध्ये झालं. त्याने या अहंकाराच्या भावनेत अनेक चुका केल्या. या चुकांचा परिणाम त्याच्या पुढच्या जीवनावर, त्याच्या भविष्यावर झाला. आपण देखील आपल्या अहंकारावर जर योग्य वेळी नियंत्रण नाही ठेवलं तर या अहंकाराचं आपल्या शरीराला नुकसान तर होतच, आपल्या नातेसंबंधावर देखील फार परिणाम होतो. अनेक कुटुंब ह्या अहंकारामुळे विभागले गेलेले आहेत. आपल्यातला मीपणा हा आपण प्रत्येकच वेळेस दाखवला पाहिजे अशातला अशातली गोष्ट नसते. काही प्रसंगाला आपण तो दाखवायलाही हवा, कारण जर समोरच्याला जर इतर गोष्टी समजत नसतील तर तेवढ्या प्रमाणात ते केलंही पाहिजे, परंतु त्याची मर्यादा तुटली नाही पाहिजे. असं म्हणतात की पाणी मर्यादा तोडे तो नाश और वाणी मर्यादा तोडे तो विनाश. म्हणजे पाण्यानं जर आपली मर्यादा सोडली, नदीच्या पात्राबाहेर जर ते पाणी आलं तर फक्त नाश होऊ शकतो, परंतु आपल्या वाणीनं, आपल्या शब्दानं, आपल्या बोलण्यानं जर एकदा का मर्यादा तोडली तर विनाशच होत असतो. तर हा अहंकार जेव्हा आपल्या मेंदूवर, आपल्या मनावर, आपल्या डोक्यावर स्वार होत असतो त्यावेळेस तो आपल्याला प्रत्येक ठिकाणी मीपणाची भावना जागृत करून देत असतो, जी भावना आपल्यासाठी प्रत्येक वेळेस घातकच ठरत असते. या रावणाच्या उदाहरणामध्ये असं दिसतं की रावणाकडे अफाट शक्ती असते, शंकराचा परम भक्त असतो आणि रावण असं ठरवतो की आपण प्रभू शंकरांना आपल्या लंकेमध्ये राहण्यासाठी बोलवावं, आपल्यासोबतच आपले प्रभू असले पाहिजेत, आपण त्यांना आपल्यासोबत बोलवावं असं म्हणून रावण श्री शंकरांकडे जातो. शंकरांना म्हणतो, विनंती करतो की प्रभू तुम्ही माझ्याकडे यावं, लंकेत राहावं. परंतु शंकर भगवान त्याची ही विनंती अमान्य करतात आणि त्याला सांगतात की मी या कैलास पर्वतावर सुखी आहे, छान आहे. त्यावेळेस रावणाला असं वाटतं की शंकर जरी यायला तयार नसतील तरी आपल्या ताकदीमुळे, आपल्या बाहूमध्ये असलेल्या, आपल्या हातांमध्ये असलेल्या ताकदीमुळे आपण हा पर्वतच उचलून घेऊन जाऊ, कैलास पर्वत आपण हलवूत आणि आपल्या लंकेत घेऊन जाऊ. यासाठी रावण कैलास पर्वत उचलण्याचा प्रयत्न करतो. त्याच्या अफाट शक्तीमुळे तो किंचितसा काही असा पर्वत काही फुटांपर्यंत उंच सुद्धा उचलतो, परंतु त्याच क्षणाला शंकरांना जाणीव होते की हे कृत्य रावणाचं आहे आणि तो हा पर्वत, हा कैलास पर्वत उचलण्याचा प्रयत्न करत आहे, त्याच्यातला अहंकार जागृत होत आहे, त्या अहंकारावर आपल्याला आज मर्यादा आणली पाहिजे. म्हणून प्रभू शंकर भगवान हे काय करतात तर त्यांच्या पायाच्या अंगठ्यानं त्या पर्वतावर दाब देतात, खालच्या बाजूने त्याला दाबतात.
हा पर्वत खालच्या बाजूने दाबल्या गेल्यामुळे त्याचं पूर्ण ओझं मग रावणाच्या शरीरावर पडायला चालतं लागतं. रावणाला त्याचा भार सोसवत नाही आणि रावण तो पर्वत खाली ठेवायचा प्रयत्न करतो, परंतु त्या पर्वताच्या खाली त्याचे दोन्ही हात अडकले जातात. आता रावण जीवाची पराकाष्ठा करतो, अथक प्रयत्न करतो, परिश्रम घेतो आणि ते हात बाहेर काढण्याचा प्रयत्न करतो. त्याच वेळेला रावणाला देखील आपले चूक लक्षात येते आणि त्याला समजतं की हे शंकरांनीच केलेलं असावं. रावण त्यावेळेस देखील बघा किती प्रसंग असतो, किती रावण धैर्यवान असतो. त्यावेळेस देखील रावण न धैर्य डगमगता शिवांची प्रार्थना करायला चालू चालू करतो आणि शिवतांडव स्तोत्र रचून त्याच ठिकाणी त्याचं पठण करायला चालू करतो. हे शिवतांडव स्तोत्र शंकरांना आवडतं, शंकरांना भावतं आणि शंकरांना जाणीव होते की ह्या आता भक्ताला त्याची जाणीव झालेली आहे त्याने केलेल्या कर्माची, त्यामुळे ते त्याला स्वतः येऊन त्याचे हात त्या कैलास पर्वताच्या बाहेर काढून देतात त्याला. परंतु एवढा करून देखील, एवढा होऊन देखील रावण सुधारत नाही. आपल्याला देखील जीवनामध्ये हेच शिकायचं आहे की एखाद्या गोष्टीमध्ये जर दुसऱ्या कोणांनी, आपल्या आईवडिलांनी, आपल्या गुरुजनांनी, मित्रपरिवारांनी जर आपल्याला एखाद्या अहंकारातून बाहेर काढला असेल तर पुढच्या वेळेस तशा प्रकारचा अहंकार आपण करण्यापासून परावृत्त झालं पाहिजे. आपण त्या मार्गालाच नाही गेलं पाहिजे. पण रावण सुधारला नाही, त्याच्यातला अहंकार गेला नाही. म्हणजे या दोन्ही कथांवरून हेच दिसून येतं की तुमच्यात अफाट शक्ती कितीही असल्या, तुमच्याकडे धन संपत्ती कितीही असली, परंतु तुमच्यातला जर अहंकार भरपूर असेल तर तुम्ही त्या अहंकारातून बाहेर येण्याचा प्रयत्न वेळीच जर नाही केलात तर तोच अहंकार तुमचा विनाश करत असतो. अशा प्रकारची ही अहंकाराच्या ज्या आपल्या मनामधल्या भावना असतात त्या वेळीच आपण रोखल्या पाहिजे. त्या जर भावनांवर आपल्याला वेळोवेळी जर आपल्याला त्या भावना रोखता नाही आल्या, त्याच्यावरती जर आपला स्वतःचा कंट्रोल नाही राहिला तर निश्चितपणे आपला जीवनाचा ऱ्हास होण्याच्या मार्गाने आपण जात आहोत. मानसिक समाधान हे आपल्याला भेटू शकत नाही. बघा, आपण सध्या अशा टेक्नॉलॉजी वापरतो, असे तंत्रज्ञान वापरतो की ज्यामुळे आपल्याला आपलं भौतिक सुख तर वाढवता येतं, आपल्याला वाटते की आपलं आयुष्यमान वाढत आहे, परंतु हे भौतिक रूपी आयुष्यमान वाढत जरी असलं तरी मानसिक रूपाचं जे आपलं आयुष्य आहे ते कमी होत चाललेलं आहे. वेळोवेळी आपण आपल्या अशा भौतिक सुखाच्या गोष्टीमध्ये गुरफटून जातो आणि ह्या गुरफटल्यामुळे बाहेर येण्याचा मार्गच आपल्याला सापडत नाही. जसं अभिमन्यू चक्रव्यूहात गेला होता, चक्रव्यूहात जाण्याचा त्याला मार्ग सापडला, परंतु ते चक्रव्यूह भेदण्यासाठी मात्र तो कमी पडला, त्याला तो चक्रव्यूह भेदता येत नव्हता. तशीच आपली आयुष्यातली अवस्था झालेली आहे. ह्या भौतिक रूपातली, ह्या भौतिक सुखातली नको त्या गोष्टीची आपण स्वतःला चक्रव्यूह करून घेतो, त्यामध्ये आपण प्रवेश तर करतो, परंतु मानसिक स्वास्थ्यासाठी आणि समाधानासाठी, ह्या मानसिक आयुष्य वाढवण्यासाठी आपल्याला ते चक्रव्यूह भेदता येत नाही आणि आपण त्यामधून वेळच बाहेर पडू शकत नाही.
अशा प्रकारचे हे जे ग्रंथ असतात, रामायण असेल, महाभारत असेल, हे आपल्याला याच गोष्टी सांगत असतं. भगवद्गीतेमधला हाच उपदेश असतो, परंतु आपण त्याच्याकडे कानाडोळा करतो. खरं तर या गोष्टी ह्या तरुणांनी वापरायला पाहिजे. आपला असा समज असतो की ह्या कथा, या गोष्टी ह्या सर्व म्हातारपणामध्ये ऐकण्याच्या गोष्टी असतात. म्हाताऱ्यांनी तर ऐकाव्यातच, परंतु खरं कार्य करण्याची गरज ही तरुणांची असते. प्रत्येक गोष्टीत उत्स्फूर्तपणे सहभाग घेण्याची आवश्यकता ही तरुणांकडून व्यक्त केल्या जाते. परंतु जर तरुण पिढीच यापासून दूर होत गेली तर हे जे आपल्याला जीवनावर संस्कार करणारे जे घटक आहेत, जे आपल्या जीवनावर मार्गदर्शन करणाऱ्या गोष्टी आहेत, त्यापासून आपण दूर होत चाललेलो आहोत. या गोष्टींचा, या कथेमधल्या या सारांशाचा असाच आपल्याला आयुष्यामध्ये उपयोग करायचा आहे. आणि प्रभू श्रीरामांचं जे आचरण आहे त्याप्रमाणे जर आप-, आपल्याला आचरण स्वीकारता आलं, त्याप्रमाणे जर आपल्याला थोड्या प्रमाणातही वागता आलं तरीही आपलं आयुष्य हे धन्य होण्याच्या मार्गावर जाईल, यात आपल्याला तीळ मात्रही शंका नसावी. वेळोवेळी आपण या गोष्टीचा विचार करावयास हवा की आपण आपल्या आयुष्यांमध्ये किती आपण पुढे जात आहोत, परंतु त्याचप्रमाणे कधी कधी मागेही वळून पाहायला हवं की आपण आपल्या मागे काय करून पुढे जात आहोत. जर आपल्या पाठीमागे आपण विनाश करून समोर जात असो तर अशा प्रकारचा विकास जो विनाशाच्या मार्गावरून आलेला आहे तो कधीच आपल्याला लाभत नाही. विकास झाला पाहिजे, परंतु विनाश हा रूपातून नको. जर तुमचा मार्ग चांगला असेल तर ध्येय काय आहे याचा निश्चितपणे विचार करावा, परंतु जर ध्येय चांगला असेल तर मार्ग कितीही खडतर असू द्या, त्याचा विचार न करता ध्येय गाठण्यासाठीची वृत्ती आपल्या अंगी बाणवावी लागेल. प्रत्येकाने जर अशा प्रकारचा आत्मविश्वास आपल्यामध्ये ठेवला तर त्याला आयुष्यातल्या कोणत्याच लढाई जिंकायला अवघड जाणार नाही. या घटनेमधून हेच दिसतं की जरी ते देवरूपी अवतार असले आहेत तरी देखील त्यांच्यावर असंकट अनेक अशी संकटं ओढावली होती, परंतु त्या संकटातून त्यांनी स्वतः तर मार्ग काढलाच, परंतु इतरांचा देखील उद्धार करण्याचा प्रयत्न केला, इतरांना देखील मार्ग दाखवण्याचा प्रयत्न केला, अनेकांना त्यांनी दिशा दाखवली, अनेकांना त्यांनी आपल्या सोबत घेऊन गेले. अशा प्रकारच्या या अहंकार रूपीच्या प्रसंगातून आपल्याला आपल्या जीवनामध्ये अहंकार कसा दूर ठेवता येईल याबद्दल समजते.